बेळंकी तालुका मिरज जिल्हा सांगली येथे. आणि आता आपल्यासोबत शेतकरी आहेत परमानंद गव्हाणे. हे एक शेतकरी प्रत्येक वेळी नवनवीन तंत्रज्ञान घेऊन आपल्या शेतीमध्ये विकास करून एक यशस्वी शेती करण्याचा ध्यास घेतलेले हे शेतकरी आहेत. आणि आता त्यांच्याच प्लॉटमध्ये आता आपण आहोत. हे आहे रुमानी व्हरायटीचा आंबा, जिथं जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात येणार हे आंबा पीक आहे. साधारणतः आपण विचार केला तर हापूस किंवा केशर आंबा हा जवळपास जूनच्या आधीच संपलेला असतो, आंबा बाजारातून मुक्त होतो. परंतु हा आंबा जुलै आणि ऑगस्टमध्ये बाजारात येतोय. नेमकं याची वैशिष्ट्य काय आहेत आणि ह्या संपूर्ण प्लॉटचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जातं ह्याची आज आपण संपूर्ण माहिती परमानंद गव्हाणे यांच्याकडून घेणार आहोत. मुलाखतीच्या अगदी सुरुवातीला मला सांगा, ही व्हरायटी नेमकं कुठली आहे आणि आपल्या आपल्या प्लॉटवरती लावण्याचा विचार कसा केला?
नमस्कार, मी परमानंद गव्हाणे, राहणार बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. ही तमिळनाडूमधली रुमानी व्हरायटी आहे.
बर.
तर मी कर्नाटकमध्ये चार वर्षापूर्वी एक प्लॉट पाहिला होता.
हं.
त्यावेळेला मला ती फार आवडली आणि त्यामुळं मी ह्या लावण्याचा निर्णय घेतला.
बरोबर.
आता ह्या बागेचं वय बावीस महिने आहे.
बर.
बावीस महिन्यामध्ये हे दुसऱ्यांदा पीक आलेलं आहे.
बरोबर.
तर याचं वैशिष्ट्य म्हणजे हे घसाने फळे लागतात.
बर.
आणखीन याला कुठलं कल्टार किंवा कुठलंही संजीवक वा वापरावं लागत नाही आणि खायलाही अतिशय गोड आहे.
बर.
पिकल्यानंतर आंबा फार गोड आहे आणि यामध्ये केशर असल्यामुळं हा लोणच्यासाठी पण यूज केला जाऊ शकतो.
बर. केला.
हो.
आता मला सांगा, ज्यावेळी तुम्ही हा प्लॉट बघितला, तिथल्या जमिनीचा पोत सामू आणि इकडचा आपला इथला जर अभ्यास केला तर हे आंबे आपल्याकडे येऊ शकतात, हे तुम्हाला कधी समजलं आणि काय अभ्यास केला याच्यावर?
नाही, सुरुवातीला तशी काय आयडिया नव्हती मला, पण ही व्हरायटी आवडल्यामुळं मी लावण्याचा निर्णय घेतला आणि काहीतरी एक नवीन नवीन प्रयोग करायचं माझं कायम रक्तात असल्यामुळं मला आता अगोदरच्या आपल्या आंब्याचे चार एकर जो जो प्लॉट आहे तो केशरचा आहे.
बर. बर. हं. बर. बर.
तर हे मला वेगळीच व्हरायटी हवी होती म्हणून मी रुमानीचा निवड केला.
बरोबर. आता मला सांगा, जनरली आपण जर विचार केला तर आंबा जून महिन्याच्या अगोदरच संपलेला असतो, बाजारातून निघालेला असतो. त्याच्यामध्ये हापूस असेल, केशर असेल, हे आंबे जूनच्या आधीच निघतात. परंतु आंब्याचे वैशिष्ट्य किंवा ह्याचा लाग वर्षातून किती वेळा येतो?
तसा एकाच झाडाला मोहर, काही फांद्यांना मोहर लवकर येतो, काही फांद्यांना नंतर येतो, काही फांद्यांना त्यापेक्षा लेट येतो.
हं. बर. बर.
असं एकाच कंटिन्यू एकाच झाडावर दोन तीन अवस्था याच्या पाहायला मिळतात.
बर.
आता याचे आम्ही
हं.
एप्रिलमध्ये सुद्धा आंबे काढलेत, आताही आहेत आणि अजूनही काही मोहर पण यायला लागलाय.
बर. बर. अरे,
असं मागं पुढं येत राहतं हे.
मला सांगा, हे जे लागवड पद्धती आहे, आता केशर म्हटलं की काही ठिकाणी अतिसघन पद्धतीने, हाय डेन्सिटी पद्धतीनं केलं जातं लागवड. मग आपल्या इथं हे जे रुमानी व्हरायटी तुम्ही घेतला तर ती लागवड तंत्र काय अवलंबलात?
आता हे सुद्धा हायडेन्सिटी प्लांटेशनमध्येच हा प्रकार येतो, कारण याचं आम्ही अंतर ठेवलेलं आहे अकरा बाय चार.
बर. बर.
अकरा बाय चार असून आता हे दुसरं पीक आलेलं आहे. बावीस महिन्यामध्ये हे दुसरं पीक आलेलं आहे.
बर.
गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये याची पाचशे किलो काढणी झाली.
बर.
त्यानंतर आता जवळजवळ दोन ते तीन टन माल आपल्याकडे आहे.
बर.
सध्या कोरोनाचं संकट आहे आणि मार्केट बाजारपेठा उपलब्ध नाहीत, त्यामुळं विक्रीची समस्या थोडी आहे अशी.
हं, हं. बरोबर. बरोबर बरोबर.
नाहीतर याला केरळमध्ये भयंकर चांगली मागणी आहे.
आंबा लागवडीनंतर पहिला तोडा जो आहे, पहिला हार्वेस्टिंग जे अ, येतं आंबा काढणीला, तर तो कालावधी किती आहे या व्हरायटीमध्ये?
तसं आंब्याची लागण केल्यानंतर एक वर्ष होण्याच्या अगोदरच याला मोहर यायला चालू झाला आमच्या बागेला, आणि जवळजवळ दीड वर्षात तर पहिलं पीकच आलं.
बर. हं.
आता हे बावीस महिन्यात दुसऱ्यांदा आलेलं आहे.
बरोबर.
हम्म.
ज्यावेळी सुरुवातीला तुम्ही आंबा लागवड केला त्यावेळी खड्डा किती बाय किती घेतला आणि त्या खड्ड्यामध्ये काय कोणती खतं टाकला होता जेणेकरून चांगली वाढ किंवा शंभर टक्के उगवण क्षमता व्हावी किंवा वाढ व्हावी यासाठी काय केलं?
याला आम्ही खड्डे काही घेतले नाही. चार चार फुटाला झाड लावायचं, त्यामुळं पूर्ण चारी घेतल्या.
चालेल.
चारीमध्ये शेणखत घातलं, सुपर फॉस्फेट घातलं, लिंबोळी पेंट घातलं आणि त्यानंतर चार चार फुटाला लागण करून ड्रीप करून पाण्याचं व्यवस्थापन केलं.
हं. रुमानाई व्हरायटीचं जे काही अ, व्यवस्थापन आहे तर ते कशा पद्धतीनं आहे? कारण अतिसघन पद्धत म्हटलं की अति दाट झाडी असतात आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे काही फांद्या वगैरे वाढ असते त्याची छाटणी असेल किंवा इतर जे व्यवस्थापन आहे तर ते कशा पद्धतीनं आपण आपल्या प्लॉटमध्ये करतात?
आता याची लागण केल्यानंतर पहिल्यांदा दोन ते अडीच फुटावर एकदा शेंडा मारावा लागतो.
हं.
शेंडा मारल्यानंतर झाडाचे फुटवे येतात.
बर.
चार पाच फुटवे ठेवून त्यानंतर पुन्हा त्याचं वाढवून घेऊन असं झाडाला आकार देता येतो.
हं.
याला आकार दिल्यानंतर मग लगेच मोहरच यायला चालू होतो.
बर. अच्छा. आपल्या ह्या प्लॉटमध्ये पाण्याचं व्यवस्थापन, त्यानंतर खताचं व्यवस्थापन किंवा इतर अ, बुरी किंवा इतर जे काही फवारणी करत असता ह्या ह्याच्यावरती रोग येऊ नयेत म्हणून ते सगळं व्य- नियोजन कशा पद्धतीने आपल्या प्लॉटमध्ये आहे सर?
आता सध्या याच्यावर विशेषतः म्हणजे कुठल्या कीटक किंवा किडींचा काय प्रादुर्भाव होत नाही, कारण याची साल ही भयंकर जाड आहे.
हं. बर.
त्यामुळं आणि याला फ्लावरिंग सेट फार होतं, असे घसाने घसाने आंबे लागतात, ते तुम्ही आता पाहत असाल.
बर. बर बर. बरोबर.
त्यामुळं याला आंबा सेट होण्यासाठी कुठल्याही प्रकारचं रासायनिक द्रव्याची आवश्यकता नाही.
हं. गरज नाही.
फक्त एक दोन तीन चार फवारण्या आम्ही घेतलेल्या आहेत, त्यामुळं आंबा फार चांगला वाटतो हा.
हं, हं. बरोबर. अ, आता मला सांगा, ह्याला पाणी तुम्ही आठवड्यातून किती दिवस देताय किंवा किती वेळ पाणी द्यावं लागतं, काय सांगा?
आता मोहर सेट झाल्यानंतर याला पाण्याची गरज असते तशी आठवड्यातून दोन तीन वेळ देतो, तास दीड तास ड्रीपमधून, आणि त्यामधूनच काही थोडीशी वॉटर सोल्युबल खतं वगैरे देतो याला.
बर. देतात. बरोबर.
याला काहीही केलेलं नाही बघा, जमीन हलकी आहे, उत्तम पीक आलेलं आहे.
हं. बरोबर. आता मला सांगा, ह्या झाडांचा आता जवळपास केशर आंब्याचं जर आपण वयोमर्यादा बघितलं किंवा त्या झाडाची लाईफ बघितलं तर तसं ह्या झाडाची लाईफ किती वर्षाची आहे?
आता तसं पाहिलं तर हे हा प्रयोग आपला ह्या भागात नवीनच आहे, त्यामुळे याचं वय काय ठरवता येणार नाही.
बरोबर. हं, हं.
तरी पंधरा वीस वर्षे बाग टिकायला काही हरकत नाही.
बरोबर आहे. आता आपल्याकडे जर झाडं बघितलं तर चार ते पाच फुटावरती आता ही सगळी रोपं झाडं आलेली आहेत. मग ह्याची वाढ किती अ, कितीपर्यंत आपण ठेवायला लागेल, म्हणजे ह्याची उंची कितपत आपण ठेवू शकतो अजून?
हे झाड जसं वाढत जाईल तसं उत्पन्नही वाढत जाणार आहे याचं.
बरोबर. हं.
त्यामुळं पुढच्या वर्षी याच्यापेक्षा झाड मोठं होईल.
बरोबर.
असं जास्तीत जास्त पाच ते सात फुटाच्या वर आम्ही याला झाडाला जाऊच देणार नाही.
जाऊ दे ना. बरोबर. कारण अतिसघन पद्धतीने केल्यामुळं छाटणी पद्धत ठेवलेली आहे.
हम्म हो हो.
आता आपलं जे प्लॉट आहे हे किती क्षेत्रावर आहे आणि ह्या क्षेत्रावरती किती रोपं बसलेले आहेत आणि सध्या आपल्या झाडावरती इतकं स्टोरेज दिसतंय, तर आपण असं काय ठरवलात की किंवा अ, किती स्टोरेज, किती किलोपर्यंत माल आपल्या झाडावरती असायला हवा?
तसं झाड आपल्या हिशोबाप्रमाणे आंबा पेलतंय.
बर.
जास्त झालं तर ते थोडंसं गळ होते त्याची, पण केशरच्या किंवा इतर हापूसच्या मानाने याची गळ जास्त होत नाही.
बर.
आंबा फार सेट होतोय आणि आंबा जवळ सर्वसाधारण दोनशे ते अडीचशे ग्रामपर्यंत पण आंब्याचं वजन मिळू शकतं यातून.
बर. बरोबर. बरोबर.
आता सध्या जर कोरोना नसता तर ह्या आंब्याचा रेट शंभर ते सव्वाशे रुपये जा किलोनं जायला काही हरकत नाही, कारण थोडासा लेट येतोय.
हं, हं. बर.
त्यामुळं केरळमध्ये याची मागणी फार आहे, लोणच्यासाठी वगैरे चांगली व्हरायटी असल्यामुळं उत्तम आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर. आपला हे प्लॉट किती क्षेत्रावर आहे?
आता हा प्लॉट माझा पंचवीस गुंठ्यावर आहे.
पंचवीस गुंठ्यामध्ये आपली किती रोपं आहेत सध्या?
पंचवीस गुंठ्यामध्ये पाचशे रोपं बसवलेले आहेत, पाचशे.
पाचशे रोपं. मला सांगा, अंदाजे किंवा एक सरासरी या यंदाच्या ह्या दुसऱ्या तोड्याला किती उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे किंवा मिळेल?
तर हे पाचशे झाडापासून मला वाटते आठ ते दहा किलो एका झाडावर माल निघेल. चार ते पाच टनाचं उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे माझी.
बरोबर. साधारण आता बाजारभावाप्रमाणे रेट काय मिळतो ह्या आंब्यासाठी?
सध्या तरी आम्ही किरकोळ येणाऱ्या ग्राहकांना त्याची पन्नास ते साठ रुपये किलोनं विक्री करत आहोत.
बर.
आणि माझं लोकांना सांगणं आहे की ह्या व्हरायटीचे चव तुम्ही येऊन एकदा अनुभवा.
हं. बरोबर.
प्रत्येकाला मी ह्या माध्यमातून सांगू शकतोय की आज मला मार्केट उपलब्ध नाही, पण तुम्हीच ग्राहक हीच एक देव मानून प्रत्येकाने येऊन आंबा खरेदी करावं आणि शेतकऱ्याला काहीतरी त्यातून अर्थार्जन करावं असं वाटतंय मला.
बरोबर. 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 नक्कीच, म्हणजे चांगल्या व्हरायटीचा आंबा गोडीला चांगला आहे. अशा आंबे आत्ता रुमानी व्हरायटीचा आंबा आत्ता बा बाजार उपलब्ध नसल्यामुळं शेतातच स्टोरेज होतंय, स्व शेतातच थांबतोय. तर नक्कीच आपण याची मागणी करू शकताय. कोणतंही फळबाग म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं रिस्क काय असते तर वादळी वारं किंवा तुफान पाऊस आला तर वादळी वाऱ्यासह अनेक प्लॉट कोसळतात, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असतं.
बरोबर.
त्यामुळं अशा आंब्याचं इतकं मोठं स्टोरेज आता दिसतंय, तर वादळी वाऱ्याचं वगैरेला कितपत रिस्क आहे, काय सांगाल?
ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा देठामध्ये फार घट्ट आहे आंबा.
बर.
सहसा वादळ वाऱ्यामध्ये याचं काही नुकसान नाही, एकही आंबा खाली पडलेला नाही. किती वादळ वारं येऊ द्या, झाडंही काटक आहेत.
हं, हं. बरोबर.
आता तुम्हाला दिसतच आहे.
बरोबर. दुसरा एक मला विचार विचारायचं आहे की ज्यावेळी एखादा प्लॉट फेल जातात किंवा म्हणजे शेतकऱ्यांना नुकसान करावं लागतं, तर नेमकं त्यांच्या या व्यवस्थापनामध्ये कोणत्या चुका होतात की त्यामुळं त्यांना खूप मोठा आणि आर्थिक फटका बसू शकतो?
तर निसर्गापुढं तरी माणसाचं काही चालत नाही, पण तरीसुद्धा शक्यतो आपण बागेची आखणी ही दक्षिणोत्तर केलेली आहे आणि त्यामुळं नुकसान होण्याचे चान्सेस फार कमी आहेत.
बरोबर. बर. बरोबर. दक्षिण उत्तर ठेवल्यामुळं नेमकं कसा फायदा होतो तुम्हाला?
दक्षिणोत्तर ठेवल्यामुळं दोन्ही बाजूचा सूर्यप्रकाश मिळतोय, दुपारच्या पुढचा आणि सकाळचा.
बरोबर. हं.
आणखीन घन लागवड असल्यामुळं रात्री जो कार्बन डायऑक्साईड वायू झाडं सोडतात तो ज्या त्या फटामध्ये साचून राहून त्याचा झाडाच्या वाढीसाठी उपयोग होतो.
हं, हं. हं. बरोबर. बरोबर. आपल्या या झाडांना बुरशी वगैरे इतर काही गोष्टी येऊ नयेत म्हणून तुम्ही काय करता शेतामध्ये?
त्याला आम्ही खोडाला वगैरे पेस्टिंग करून घेतो, वर्षातून एक वेळ पेस्टिंग करतो.
बर. हं.
काय चार पाच फवारण्या कीटकनाशकाच्या वगैरे आवश्यकतेनुसार देतो.
बरोबर. अ, महत्त्वाचा अजून एक प्रश्न असा आहे, ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टेजला असतं, ज्यावेळी अ, आंब्याला मोहर सुटायला लागतो, त्यावेळी ना एक प्रश्न भेडसावत असतो की त्याची गळ फार होते. फ्लॉवरिंग स्टेजला ज्यावेळी असतो त्यावेळी मोहर गळून जातो आणि जे अपेक्षित उत्पादन आहे ते मिळतच नाही. मग अशा वेळी मोहर गळू नये म्हणून काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
त्याला पाण्याचं योग्य नियोजन केलं पाहिजे.
हं.
त्यावेळेला त्याच्यावर भुरी येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आपण.
बर.
भुरीसाठी स्प्रे दिले पाहिजेत.
बरोबर.
काय भुरीमुळं गळू गळ होऊ शकते, थ्रिप्समुळं गळ होऊ शकते, त्यामुळे त्याची योग्य कारणं शोधून त्यावर उपाययोजना गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. ह्या आता आंबा बघितला तर एकदम हार्ड आहे आणि ह्याचं जे वरचं जे आवरण आहे ते खूप कठीण आहे असं म्हणताय. मग ह्याच्यावरती फळमाशीचा वगैरे कितपत त्रास होतोय, काय सांगाल?
फळमाशीसाठी आम्ही ट्रॅप वगैरे वापरलेले आहेत, त्यामुळं काही औषधाची याला काय आवश्यकता नाही.
बर. तर शेतकरी बंधूंना आता आपण माहिती घेतलं, हे रुमानी व्हरायटीचं मूळचं तामिळनाडूतलं असणारं हे आंबा पीक मात्र सध्या महाराष्ट्रात देखील याची लागवड सक्सेसफुली करून दाखवलेलं आहे परमानंद गव्हाणे यांनी आणि त्यांच्याकडून आता.